माझ्यामुळे तू हे पाटे वापरतस हा?
<laughs> नाही तर मी पण शॉर्टकटच करतोय, मिक्सरला लावतोय.
जा आण जा, कोयती आण जा.
कोयती, कोयती घेऊन या. आणा, आणा, कोयती आणा.
तुका देवची नाही ती सांग.
हा, तो तकडे जा.
नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओत स्वागत आहे. माझ्या हातात आता काठी आहे आणि आज पूसभाजी खाऊचं मन करता. पूसभाजी म्हणजे फणसाचे कुवरे. आणि आता काठी घेऊन मी सोन्यांच्या परसावात जाते, कारण आता बाकी खंयच धरले नाहीत आणि एकदा नंतर धरले ना तर ते लय असतात, पण आता जेव्हा नुकते जेव्हा सुरुवात होता धराक तेव्हा भेटत नाही. चला तर आधी ही काय काठी पण मोठी आहे, दोन कुवरे गावले मॉप झाले. काय भेटा, दोन भेटले मॉप झाले भाजीपुरते. मोठो कशा काय करूचो हा, बारके. आणि आपले पत्तर गोळा करता, भाजावळ करता. <laughs> कोणाचो पत्तर गोळा करूचो असतो सांगा, तर आपी लगेच तुमका गोळा करून देत. घे कोयती दे तुझी. थंय तो एक होतो.
मोठो आहे ना तो बघ.
मग बघू गो गावता का?
ह्याच्यावर, ह्याच्यावर, हे बघ.
खंय? बारके तू लय मोठो आगे उंचार आलंय. मग ह्योच इलो इलो असतो.
मग चढ जा ना वर. वर चढ.
माका चढा घेता.
आता तुका चढाक येत नाही, आता फणस काढू कसं?
काठी.
टेबल आणला तर मी.
टेबल आणला तर दोनवले भेटतील ते.
टेबल आणला जा. टेबल हा.
टेबल आणते. तुम्हाला कोयती आणून दे.
थांबा दाखवतो ते त्याच्या जास्तीच लागा ना, ते पडतले असे काय केलं?
फास्कन काय आला?
वडलाच होते त्या जास्तीच लावा.
आगे त्याच्या कोयती लावलंस काय लगेच जातले ते.
कोयती नको. ते का तकडे पाटावता इडो करू, होय तो. तकडे घाला उलटी, ऐ
बरोबर आहे.
मेला, आता येता कॉलेज मधना.
दिवस, हो, हो, हो.
काय?
तू काम करतोस तू.
लंबू बरा.
धर.
काय करतो? फणस काढतो?
हो, हो.
माका वाटलं का यांका मदत करतो.
नाही, नाही, व्हिडिओ करता, व्हिडिओ.
आमका मदत नाही.
मदत नाही.
त्याच म्हटलं, आज दिवस काय उजाडलो.
व्हिडिओ करूसाठी तुका बोलावले.
बाहेरून घे. बाहेरून घे.
हा, वर. नाही.
वडला फुल.
वरती घे, घे वर, वर, वर.
फुल टाक ना.
वर घाल, वर.
ती गोंडपाटा आहेत ना हो, त्याच्यात काय दिसतच नाही.
हा, हा, ढकल वर. हा, येतो ना.
तो माझ्या खबरार येऊन बसात.
नाही पडा तो. हा, बस.
ह्याचे बघ, तुझ्या कपाळाकडे पडले.
हा, इथं वरचो, वरचो, वरचो. ह्यो, ह्यो, हा, हा.
अहो, पण तेका कोयती हवी, तेका नाही पटणार.
पोचात.
टेबलावर राहून पण तुझं नाव नाही तर कमाल.
जा, आण जा, कोयती आण जा.
कोयती, कोयती घेऊन या. हा ना, हा ना, कोयती आण जा.
तुका देवची नाही ती सांग.
हा, तो तकडे जाऊ नाही, नाही, नकाय ते फणस काय करूचे ते सांग. ते एक काय झालं दोन.
हो, कोयती, कोयती काय करायची? कोयती, कोयतीन झालं, पटकन झालं असतं.
कातीस.
हैसरलो नाही मिळत हो.
खयलो?
नाही हो.
हे लय लहान आहेत ते.
कोवळे आहेत ते, होणारे आहेत ते.
तुमचो एक देनास माका. काल आम्ही मॉप आणलेला, काल आम्ही सहा फणस आणलेला, कुरे. आम्ही बघितलं ना किती होते ते कुरे.
सहा कुरे आहेत मोठे, आणल्यानंतर.
<laughs> घरात आणलेले होते.
घरात सहा कुरे आणलेले होते हो, ते त्यांनी आधीच भाजी करून मोकळी झाली. हो, त्यांना मित्राच्या
सहा नाही, मित्राक तीन दिलंय आणि मी आणलेले तीन. ते घरात झाली करून.
करून झाली त्यांनी.
केला ना, झाला.
हो, मी नव्हतं, मी आपलं आणून ठेवलं व्हिडिओ.
काढला असतं मोठं तर बस झालं.
खयच?
कशा आहे? होतले मोठे.
कधी सांगते तुमका मी.
हा.
त्याच्यावरचं बघ.
नको.
वरचं नाही मिळालं.
त्याच्यावरचं नको.
बस झालं. मग ते ह्याचे फुला नाही ते.
आता बघा हिला.
तो सांगत होते त्याचा. नाही, त्याका विचारीन मी ही ह्या फुल झडला ना तरच भाजी लागता बरी.
फुल म्हणतो.
ही बघ, ही फुला, ही बघ, ही बघ, ही बघ.
झाले, वरची काही नाही तेवढं.
वरची नाही, तेवढीच रवलेली.
हम्म.
होय.
एकाच पूस भाजी म्हणतात ना?
पूस भाजी म्हणतात, पूस.
पूस ना?
पूस भाजी, हा. आणि गऱ्याची जनता भाजी म्हणतात. कोण?
आता सगळं ढीग लागलो. ढीग लागलो म्हणतोय.
हाताच्या आता.
बरोबर.
माती मारलंय गे.
हा. भाजी फणसाची पूस भाजी.
खळ्यात काय सुकत टाकलं ना मित्रांनो, आता फणस घेऊन ते मी कोरे घेऊन पिंकेकडे गेलंय. हे बघा, तर पिंके भाजी करणार हा. बिझी आहे का कामात?
मित्रांनो, पूसभाजीच्या रेसिपीक आम्ही आता सुरुवात केला.
आपी सांगता याच्यावरची फुला जाऊक होई, पण काल मी आणलेलं आहे ना, तर किती दोन आणलेले, मोठे होते दोन तीन.
हा हा. हा.
एकूण सहा काढलेला, दोन तीन मित्रांनी नेल्या.
भाजी एक नाही अशीच होई रे.
दोन तीन मित्रांनी नेल्या.
हा.
आणि दोन मी आणलेले. म्हटलं आता करीन मी, तुका सांगेन. तर आमच्या घराकडे झालो करून पण.
<laughs> खाऊन झाली?
मग भारी भारी लागलेली हा पण.
मस्त लागता. आम्ही एकदा तरी करते.
ते फणस मोठे होते ह्याच्यापेक्षा.
पण मोठे असताना.
ना, मोठे होते, कोवळेच होते, त्याची साईजच तशी होती.
हो.
हा, गुरु म्हणा काय हे जून होते, बरोबर नाही.
टाकू गया. हे असं.
हे पूर्ण वर पूर्ण काढतं की फक्त दात काढतं ते?
हा? दातच काढायचे, पूर्ण नाही. ते सगळं त्याची भाजी होणार कशी मग? पूर्ण नाही काढायची. हे काय?
म्हटलं आणि आमच्याकडे पण ते सोरकुलातच उकडायची, यंदाच फक्त टोपा त्या ह्याच्यात उकडल्या ना आवशीन.
कसं?
हाय तर वरचा कशा काढतं गो?
जरासं काढलंय ते.
हा, आता डीग असतलो त्याका बहुत.
डिंका म्हणून. अरे सोरकुलातच उकडवायची, मग असं टोपात टाकते उकडून.
डायरेक्ट टोपात?
टोपात ठेवलं उकडून. आता सोरकुला हत खय.
पण बरोबर त्यांचा होता, म्हणजे जेव्हा काय म्हणतात ते मकर संक्रांती काय ठेवतात ते सुगा.
सुगाड, सुगाड.
हा, मग सुगाडचा काम झाला ना काय, काय ती या भाजींसाठी वापरूक बरी.
<laughs> वापरू हो.
काहीतरी उकडू त्या मडक्यांतूर.
आता खय, आता कोण
आता कोण सुगाड पण ती आणल्याने ती एवढीशी बारकी.
<laughs> छोटी छोटी ना.
चायच्या ग्लास आहे ह्याच्या एवढं.
आणलंय.
तर एका उकडाक किती टाइम लागता?
आता 15-20 मिनिटां. 20 मिनिटं हवी चुलीवर. कुकरला पण उकडवतात. कुकरला पण मस्त उकडतात. मी कुकरलाच लावते.
किती, एकच कापता आता?
आता एकच करूया.
कुठचा, गोलम्याचा करतं की?
आज वार खयचो? शुक्रवार, आज खाऊक काय? तू खात ना?
मी खात.
होय ना. नंतर मी उकडताना मीठ टाकू काय.
अच्छा.
माका लय आवडतं ही भाजी बाबा.
गोलमो टाकून ना तर एक नंबर.
एक नंबर. हा गोलमो माझ्याकडे. टाकू बाय. कोवळे आहेत मस्त, अशीच गावाक होई.
पूस भाजी म्हणजे ही फुला जरा जरा वरची गेलेलीच आहेत.
आणि पौष महिन्यातच हे खायचे म्हणतात.
कशासाठी ते?
ते काय एवढं शास्त्र नाही माहिती.
कारण त्यावेळीच ते कोवळे असतात, नंतर जून होतं, असा काहीतरी असताला. आता कसला काम आहे तुझा? काय करतं? साडी शिव ह्या करूच्या की?
हा रे, ब्लाऊज देवचेत ना. मध्ये 2-3 दिवस आजारी, ते बसलंय ना शिव. आता देवचे.
काय ताप येत होतो?
ताप नाही, पित्त झालेला.
ता गोड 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 खाऊन ता समजला ना?
गोड कोण खाता? मी नाही खात गोड, माका तिखटच आवडतं जास्त. ड्युटीवर जाऊचा?
हो, आता
आता जातलं?
ना, रात्री नाईट.
हा. म्हणून म्हटलं तू आजच.
सांगताय उद्या डे येईल होतं परत.
परत ते पण हा. माका पण म्हटलं आज काय केलंय नाही अजून जेवण मी. मच्छी घेतलंय, ते आता टाकणार होते फोडणी कुटान.
काय घेतलं? बांगडे?
बांगडे आणि ते हे काय ते
बारके सारखे, बांगड्यासारखेच पण ते बारके काहीतरी.
काय ती कांटा, कांटा.
हा, आमच्याकडे पण ताच घेतला नाही या.
ती मी अशीच भाजूसाठी चार घेतले, तिच्याकडनं देतात मग.
कारण निलापाक पोरगी आली या.
हो, मस्त ना, एवढ्या भावांची एक लाडकी बहीण.
<laughs>
मस्त, बरं झालं.
बघितलं, फोटो बघितला?
नाही, माका दाखव. काल म्हणत होती आई यांनी दिलेली ना हळदी कुंकू, सांगत होती. वा, मस्त झाले, भारी आहे निल्या बघत. अरे बापरे, भारीच हा सगळ्यात. <laughs> गोरी बिरी हा, त्याच हॉस्पिटलला बायोच्या?
होय होय.
अरे वा.
कौशल्या ठाण्यात.
मस्त, बरं झाला. मोठा पोरग्या, लहान नाही हा.
मित्रांनो, फणसाचे कोरे कापून झाले आणि आता आपण टोपात ते जवळजवळ अर्धो तास, किती तास उकडून ठेवणार?
आता 20 मिनिटं.
20 मिनिटं ते अर्धो तास.
अर्धो तास जातात असं.
हा, हा.
उकडतात ते, कोवळं आहे ना तो, आता मीठ टाकायचं त्याच्यात.
मीठ कशा आता बरोबर?
उकडताना टाकायचा.
हा, आता लागता बरा ना?
लागता बरं मग.
चला, तर आपण आता अर्धो तास वाट बघूया. अर्ध्या तासानंतर भाजी करूया. मित्रांनो बघा, उकडल्यानंतर पिंकी त्याच्यातलं पाणी काढलं आणि आता ताटलीत ठेवून ते व्यवस्थित बारीक करून घेणार.
थंड होऊ देते जरा.
थंड होऊ ठेवतं. आणि असेच जरी खालात ना तर एक नंबर लागतात, कारण त्याच्यात मीठ टाकलेलं असतं.
चांगले लागतात. उकडले ना मस्त.
मस्त उकडले. किती पिला काढल्या गो?
काय रे, पाच होती, मेल्या.
मेल्या. किती आहेत कोंबडी आता?
हो, तशी मोठी आहे. हे आता कोरे.
मी काय म्हणतोय?
काय?
तुझ्याकडे अजून काय होतं टेचूक? मुंबईत असा करतात, म्हणजे जेव्हा भाजी फणसाची
आता तर काय नाही, काय हात ना रे, स्मॅशरने वगैरे करतो.
हा, ते काय आता पावभाजी करतात
नाही तर बघ. मिक्सरला पण लावतो. हा, ते पावभाजीचे स्मॅशरने, नाहीतर मिक्सरला पण लावतो.
उकडल्यावर त्यांचं डीक पण जाता.
जाता. आणि हे काय मस्त उकडले ना ते. छान.
गोलमो हा ना?
गोलमो ठेवलंय, भिजत घालूच लागता आधी.
टाकलं भिजत?
हो. आज वारा म्हणून.
माझ्यामुळे तू हे पाटे वापरतस हा?
<laughs> नाही तर मी पण शॉर्टकटच करतोय, मिक्सरला लावतोय. <laughs> हा, आता तेव्हाच पाटो काढलेलो.
नाही, आमच्याकडे पण आता काल आईन केलं ना, ती पाट्यावरच केलं.
तुमच्याकडे बहुतेक पाट्यावरच करतात.
सगळा पाट्यावरच करतात, मिक्सरला नाही लावचं असा.
होय होय.
मिक्सरला लावूकच हे करत
नाही. बघितलं, पाट्यावरची चव अरे, मिक्सरला काय रोजच चालू.
एकदम बारीक करून घेणार की एवढी?
नाही नाही, जास्त नाही, मग चव नाही येणार.
हा हा, चोतो होतं, बस झालं एवढं.
झालं ते एवढं.
झाले बारीक, बस.
झाले.
ती किती दोघा तिघांका पुरतली?
काय?
मग?
आमच्या जास्त कोण खाता? मीच.
भाजी तर आमची मस्तपैकी वाटून झाली आहे. तर एका चेस भाजी अशी पण म्हणतात, होय ना गो? एकाच म्हणतात ना?
होय होय.
पूस भाजी. आणि ह्यो गोलमो त्यांना भिजत ठेवलेला.
गोलमो वरून घालूया.
आणि त्यासाठी टमाटो, कांदो, लसूण आणि यासाठी पिंक्यान मस्तपैकी बांगडे ठेवलेले आहेत तळून.
<laughs> आज शुक्रवार आहे ना. जास्त.
हा, कारण उकडलेले आहेत ना.
टाकलं. तेल टाकूया.
चला, आता फोडणी देऊया.
टाकला.
जिरा टाकला बरी लागते ना भाजी?
हो, फोडणीत टाकायचा मोहरी. थोडे थोडे टाकायचं. आता लसूण टाकूया.
तुम्ही तर आता फोडणी देता पिंक्या.
लसूण, कांदा.
मी काय म्हणतोय, एवढ्याशा भाजीत किती कांदो लागता?
एक कांदो, जास्त नाही कांदो वापरायचो.
जास्त ना?
एकच कांदा घालायचो. लसूण जास्त घातलंस तरी काय नाही.
हा, लसूण लागताच या भाजीत.
हा, मग मी जरा पेस्ट घालणार आहे आता.
आणि मी व्हिडिओ कशा करते माहिती आहे? कारण पूस भाजीचो अजून सहसा कोणी व्हिडिओ असो केलेला नाही.
<laughs>
म्हणजे मी पण नाही केलेलं आहे.
हा.
आणि त्याच्यात थोडी हळद, आणि प्रत्येक जेवणात हळद हवीच.
आता मसालो.
मसालो घरगुती. हे खरा मिरची घेतलेला का फोंडा दिलेली ती?
हा, 1च किलो आणलंय मी मच्छीसाठी.
हा.
आता ना हे ओतूया. थांब, हे गोलमो टाकूया, त्याच्यात परतवूया. गोलमो जरा परतवूया.
मी काल आईन अशीच केलेली भाजी एवढी भारी झाली ना, तर म्हटलं गोलमो टाकून किती भारी लागत.
काय म्हणतो?
मग.
केलेले आहे?
होय.
पण ते कधी करतात काय कोणाकच.
<laughs> तू तेव्हा घरात नसतं.
हा.
मग वेळ होतो ना. आता भाजी टाकूया.
हे आता काय शिजाक काय मित्रांनो टाइम लागणार नाही, कारण एकदा ती आपण उकडून घेतलेला, फक्त मीठ मसाला आणि काय फोडणी देऊन हा.
वाफ लावायची. एक वाफ द्यायची.
5 मिनिटात मॅगी जशी बनते तशी 5 मिनिटात ही पण भाजी बनतली तशीच लगेच. चांगला मिश्रण करून घेऊया.
आता जरा एक वाफ देऊया.
हा, आणि वर आता ताटली मारून ठेवू, चांगला ढवळून झाला ना.
झालं एका मिश्रण. आता एक वाफ देऊया एकाऱ्यावरती.
5 मिनिटं झाली मित्रांनो, आता भाजी मस्तपैकी शिजली आहे बघा.
मस्त झाली.
वास पण मस्त येता गो गोलम्याचो.
मग गोलम्याची टेस्ट भारी. कोथिंबीर घालूया वाईच. वरती. आता हा भरपूर मस्त आहे ना. खाऊन बघ, टेस्ट करून.
बस झाले, बस झाले.
बघ, गरम हा. मसालो काय लागलो खाली.
गरम हा.
गरम हा, थांब, तोंड भाजतला.
भारी झालंय गो.
होय ना?
चला तर मित्रांनो, भाजी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. तोपर्यंत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत मी भाजी खात आहे. भाकरी हा?
जर भाकरी घे.
अर्धी दे, नको.
घे, भाकरीवर छान लागतले. गरम गरम भाकरी पण होईल. आणि हे पण.
आणि गोलमो टाकलंस ना, त्याच्यामुळे चव भारी लागता.
घे तू. ते देते आता जेव. भाजी का सार आहे तर सार घे.
नको.